नमस्कार, Anjali Kitchen मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मोड आलेल्या हिरव्या मुगाचं छान असं ज्वारीचं पीठ टाकून खुसखुशीत थालीपीठ. तर बघा आपण इथं साहित्य सगळे घेतलेले आहे आता. तर इथं बघा एक वाटी मूग आपण मोड आलेले घेतलेले आहेत इथं. त्यानंतर एक वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ लागणार आहे. थोडी मोठी वाटी आहे, म्हणजे साधारण ही 250 ग्रामची वाटी आहे, तेवढं आपण हे पीठ घेतलेलं आहे. पीठ आपण जसं लागेल तसं वापरूया. त्यानंतर एक टोमॅटो आहे, तो आपण इथं बारीक चिरून घेतलेला आहे. 2 कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले आहेत. आपल्याला इथं पांढरे तीळ लागणार आहे 2 ते 3 चमचे. त्यानंतर आपल्याला इथं हिंग लागणार आहे थोडासा पाव चमचा, पाव चमचा जिरे, पाव चमचा इथं आपण ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे आपले जे थालीपीठ आहेत त्यांना छान अशी टेस्ट येते, मस्त सुगंध येतो. त्यानंतर लाल मिरची पावडर घेतली आपण 1 चमचा छोटा, 1 चमचा इथं धना पावडर घेतली आहे. त्यानंतर इथं पाव चमचा आपण इथं हळद घेतली, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. त्यानंतर इथं बघा थोडंसं वाटण करायचं आहे आपल्याला. तर सगळ्यात आधी आपण इथं धने घेतले 2 चमचे गावरान धने, इथे थोडी बडीशेप लागणार आहे. 2 मिरच्या घेतल्यात आपण, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं कट करून घेतलेलं आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला थोडीशी, तेल लागणार आहे आपल्याला थोडं आणि पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही साहित्य आपलं सांगून झाले. कढई तापायला ठेवली. कढईमध्ये जो आपल्याला लागणारा थोडासा मसाला आहे तो आपण बनवून घेऊया. तर आपण धने टाकून घेतले 2 चमचे, अर्धा चमचा जिरं टाकून घेतले आपण याच्यामध्ये, अर्धा चमचा आपण इथं बडीशेप टाकून घेतली. आता सगळं आपला हा जो थोडासा मसाला आहे तो आपण भाजून घेऊया. तर एकसारखा आपण याला 1 ते 2 मिनिटं जरा हलवून वास येईपर्यंत, असा छान वास सुटला की आपल्याला लगेच गॅस बंद करून आपला हा धने जिरे बडीशेप मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आणि इथं बघू शकता असा आबडधोबड असा हा मिक्सरवर आपण वाटून घेतलाय. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही त्यात वाटा. आता त्यानंतर आपले मूग आहेत ते त्याच मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत आपण. त्यानंतर 2 तिखट हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, लसूण पाकळ्या टाकून घेतल्या आपण, आल्याचा तुकडा टाकून घेतलाय. आता ह्याला आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचे. इथे बघू शकता तर पाणी न घालता आपण मूग आहेत ते आपले छान असे वाटून घेतलेले आहेत.
जास्त आपल्याला पेस्ट करायची नाही, थोडे असे आबडधोबड आपण ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने मूग आपले वाटून झाले. वरून आपण कांदा बारीक चिरून घेतला होता तो टाकलाय, टोमॅटो टाकला आपण त्याच्यामध्ये. त्यानंतर हळद टाकून घेतली, लाल मिरची पावडर टाकून घेतली, त्यानंतर धनिया पावडर टाकून घेतली आपण, चवीनुसार मीठ टाकले. ओवा आहे आपण हातावर असा जरा चोळून टाकूया, म्हणजे आपली थालीपीठ ते खूप छान लागतील. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर जो आपण मसाला केलाय धने जिरे बडीशेप तो इथे टाकून घेतलेला आहे आपण. ह्याच्यामुळे आपली थालीपीठ एकदम सुंदर लागतात. त्यानंतर कोथिंबीर टाकली आपण वरून. आता सगळं छान मिक्स करून घेऊया. तर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले ते टाकतोय. थोडं पीठ बाजूला ठेवून आपण बाकी सर्व पीठ टाकलेले, जर लागलं तर आपल्याला आपण नंतर ह्याच्यामध्ये पीठ मिक्स करूया. पण आता एवढ्याच पिठामध्ये आपल्याला आणि तेवढ्याच ओलाव्यामध्ये जे मुगाचा जो ओलावा आहे तेवढ्या ओलाव्यातच आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचंय. दुसरा पाण्याचा अजिबात आपण इथे वापर केलेला नाही अजून तरी. तर इथं बघू शकता आता त्या ओलाव्यामध्ये पीठ मळून तर पाण्याची गरज पडली तर थोडं आपण अगदी हातावर पाणी घेऊन थोडा एक शिपका मारून हे पीठही मळून घेऊया. तर इथं बघू शकता अगदी छोटे 2 चमचेच फक्त पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेतलेले. इथं बघू शकता तुम्ही. मस्त आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीचं पीठ आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला ही थालीपीठ थापायला घ्यायची. तर आपण हा कॉटनचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही ह्याच्या ठिकाणी कॉटनचा रुमाल पण वापरू शकता. हाताला थोडंसं पाणी घेतलंय आपण, तवा तापायला ठेवलेला आहे. थोडंसं बाजूला आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता मध्यम साईजचे गोळे करून आपण जेवढ्या आकाराचे तुम्हाला थालीपीठ पाहिजेत तेवढ्या साईजचा तुम्ही गोळा घेऊन इथं कापडावर ठेवून पाणी लावून आपण हा थापून घेऊया. बोटाच्या साहाय्याने आपल्याला थालीपीठ येते अशी थापून घ्यायची. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, मध्यम साईजची थालीपीठ आपल्याला थापून घ्यायची तिथं.
तर थालीपीठ छान थापून झालेले आहे आपलं. आता वरून आपल्याला याला पांढरे तीळ टाकूया. पांढऱ्या तिळामुळे आपलं थालीपीठ दिसायलाही छान दिसतं आणि खाताना छान रुचकर लागतं. आता त्याला आपण इथं होल पाडून घेतलेत 5, जे जे करून त्या होलामध्ये आपल्याला तेल सोडता येईल. तवा पण छान तापलाय, वरून तव्यावर थोडं तेल टाकून घेऊया आणि आपलं थालीपीठ हे आपण कापड घेऊनच पालथं करून त्याच्यावर टाकून देऊया. अशा पद्धतीने आपण थालीपीठ तव्यात टाकून दिलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात तेल सोडायचं, तर प्रत्येक होलमध्ये आपण तेल टाकून घेऊया, जे जे करून खालच्या साईडने व्यवस्थित तेल लागलं जाईल. तर इथे बघू शकता तुम्ही. आता लगेच दुसरं पण थालीपीठ थापायला घेण्याआधी कापडावर थोडं पाणी टाकून घेऊया आणि त्याच ओल्या हाताने आपण एक गोळा काढून घेऊ आणि त्याच पद्धतीने बोटाला पाणी लावून आपण हे थालीपीठ थापून घेतोय. तर दुसरं पण थालीपीठ थापून झाले, होल पाडून घेऊया. वरून तीळ टाकूया आपण. आता तव्यावरचं थालीपीठ हे आपल्याला पलटी करून घ्यायचंय. तर इथं बघू शकता छान असं सावकाश ह्याला आपण मस्त भाजून घेतलंय आणि त्यानंतर पलटी केलेले. खालच्या साईडने एकदम छान असं आपलं थालीपीठ भाजलेलं आहे. बोटांचे ठसे पण खूप छान उठलेले आहेत त्याच्यावर. पुन्हा एकदा ह्याला उलट पालट करून छान तेल सोडून आपण मस्त असं खरपूस असं भाजून घेऊया. तर थालीपीठ आपलं आता झालेलं आहे जवळजवळ. इथं बघू शकता दोन्ही साईडने मस्त थालीपीठ आपलं भाजलेलं आहे. तर आपण इथं काढायला घेऊया. तर बघू शकता मी मस्त हिरव्या मुगाची थालीपीठ आपण तयार केली. दिसायलाही सुंदर आहेत, खायलाही सुंदर लागतात ही. अगदी नाश्त्यासाठी म्हणा तुम्ही किंवा बाहेर कुठं फिरायला जाते त्यासाठी म्हणा तुम्ही हे डब्यात नेऊ शकता. अगदी ऑफिसच्या डब्याला पण तुम्ही हे देऊ शकता. मस्त खुसखुशीत अशी थालीपीठ तयार होतात आणि शिवाय पौष्टिक आहेत. मुलांना तर आवर्जून तुम्ही अशी थालीपीठ नक्की करून द्या. त्यासोबत आपण लोणचं आणि दही ठेवलेले आहे, त्यासोबत तुम्ही चटणी ठेवू शकता किंवा तुम्ही तसेही खाऊ शकता. तर इथं बघू शकता आपली थालीपीठ ती किती सुंदर झालेली आहेत. अशा पद्धतीची थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा.
तर इथं बघू शकता तुम्ही, आपली थालीपीठ आहे ते तुम्हाला मी एक तोडून दाखवते. तर मस्त आतपर्यंत असं छान आपलं खरपूस असं थालीपीठ तयार झाले. सोबत दही घेतलेले आहे आपण, तर दह्यासोबत थालीपीठ छानच लागतात. तर अशा पद्धतीची थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.